तर एकामेकाला लावतात हळद कुकू. तर ताईनं पूर्ण तयारी वगैरे केलेली आहे, बॅग पण भरलेली आहे. आणि आता
करू अबे
निघायचं.
निघायचंच का?
बिना चावी चालू होती.
कोण थांबायचं होतं ना. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि सर्वजण इकडे जमा झालेले आहे नाश्त्यासाठी. काय केलं का नाश्ता आज?
मी ढोकळे केलेले.
ढोकळे बघू दे. ढोकळा वेळेवर ठरलेला आहे, कारण
ढोकळे नाही आहे
हा
आम्ही आज म्हणजे जाऊन आलो दोन दिवस आणि आठवडे बाजार वगैरे व्हायचं आमचं, त्याच्यामुळे जे जे असलं ते सध्याचं केलेलं आहे.
माझी नटनी आओ का
आणि इकडं आपल्या व्हिडिओमध्ये मनस्वी पण आलेले आहे. मनू, ए मनू इकडे बघ, नमस्कार कर.
म्हणून नमस्कार कर, नमस्कार कर काकाला.
हा हा, कारण खात आहे ते एका हातात नाही, <laughs> नमस्कार नाही करता येणार तिला. पण काय खाताय म्हणू तू? काय खाताय? डोसा, ढोकळा. आलं तर चला मनूला आलं म्हणजे सर्वांनी.
बस
आणि इकडं
खाऊ.
राधिकाची तयारी झालेली आहे सकाळची.
प्लेट देऊ का?
प्लेट कपडे लावून तेल हातात
सर्वजण प्लेटा नाश्ता एकत्र काही,
चिवडा देऊ.
हा सोबत चिवडा आणखी भांड्याला चालू आहे इकडं किचनमध्ये, पाहिलं असेल तुम्ही.
धर रे, सांड नको ना, घे संस्कार.
आणि संस्कार आहे, स्वरा आहे, ताई आहे आणि श्लोक आहे.
आणि मनू आहे. नमस्कार.
उघडी मांडी काढ रे शिलोक, उघडी मांडी
चांगले झाले का ढोकळे?
अहो एक नंबर
काढ.
हम्म चांगले
चांगले झाले.
चांगलं झाले का?
झाले का? तर असं चालू आहे इथं सकाळच्या नाश्त्याची तयारी आणि ताईचं तयारी इकडे चालू आहे,
निकरवर हिंडू राहिला का?
कारण ताईला झालेलं आहे आता आठ दहा दिवस.
खातो ना तू खा.
सर्वांना बोलावं नाश्त्यामध्ये.
या नाश्ता करायला सगळेजण.
तर मित्रांनो अशा प्रकारचं बघा दिवाळीचं फराळाचं, कारण इकडं तिकडं फराळ झाल्याच असते, कारण आठ दिवस झालेले आहे आता. चिवडा आहे, अनारसे आहे,
देऊ का रे चिवडा? नाही का?
आपले झाले पंधरा दिवस.
करंजा. हा, आणि इकडे न्यू न्यू कपडे घातले, नवे
कुठे
धर खाली.
कपडे.
जायचंय तुला?
संस्कारने नवे कपडे घातले, स्वराने नवे कपडे घातले आणि
मला कुठेच नाही जायचंय.
कुठंच नाही जायचं.
पर्स पण घेतली.
गावाला यासाठी नाही म्हणते.
मी पण करतो
तू घालत बरं घालू. आणि स्वरानं एक पर्स घेतलेली आहे न्यू न्यू. अशी पर्स आहे का तुला?
आहे का मग तुला असं पर्स?
म्हणून पर्स आहे तुला अशी?
तुला आहे अशी?
कोणाले?
तुले
तुला
पप्पा आणतात मला.
पप्पा आणतात तुला.
आहे तिला तशी एक, पण ते म्हणते माझे पप्पा आणतात मला.
तिला आणली नाही ना, तिच्या काकाने आणली ना तिले परस.
तुझ्या काकाने आणले ना तुला?
मग ते अहमदाबाद गेलं तेव्हा ड्रेस आणला तिले.
हम्म पर्स स्वराची पर्स मस्त आहे.
मला पर्स आणली
स्वराच्या पर्समध्ये सामान बघू दे तुझं काय काय आहे तर बघू दे ना पर्समध्ये बघू दे.
पर्स ठेवलेली आहे का?
अबे
काहीच नाही, सर्व मेकअपचं सामान असणार असं मला वाटतं.
नाही, पैसे जमा करून तुझे त्याच्यात पैसे देऊ मला.
हा बा ठीक आहे, दाखवा सही. हा दाखवू दे बाकीचे पैसे काय आहेत. तर बघा स्वराच्या पर्समध्ये काय आहे तर हळू दाखवा. हा
पुरी फाटून टाकेले.
आता बाई
हा बांगड्या, अरे बा
नाही.
बाप्पा
गुलाबजल,
काय लेते
लिपस्टिक,
लिपस्टिक. लिपस्टिक तर राहणारच आहे स्वराची, कारण मी तेव्हाच म्हटलं मेकअपचं सामान असणार. हा आणि टिकल्या वगैरे, पण हे कमीच आहे कारण तिची पर्स मागच्या पण पाहिली होती मी, पूर्ण मेकअपचं किट वगैरे भरलेली होती सर्व.
टिकल्या, कंगवा,
म्हणून मी आज तिला मुद्दाम पर्स काढायला लावली.
पिना,
काय ना
मेकअप किट आणा.
तुझ्या औषधी तिचे फाउंडेशन आहे ना,
दे चमचा दे.
बांगड्या.
फाउंडेशन नाही का? हा फाउंडेशन घरी राहील तिचं, कारण मी फाउंडेशनचं सामान पाहिलं होतं मागच्या बारनं.
मेकअप किट
कॉस्मेटिक सामान.
हा पूर्ण पर्स ते भरलेली होती कॉस्मेटिक.
घे ना मग तुले तेल दे.
हो, घेते.
तर असं थोडंसं
घ्या ना आणखी.
तिला पावडर आणलं त्याच्यावर.
सामान हम्म फाउंडेशन तिकडे ठेवलं आहे. आणि मनुपा मस्त बघ नाश्त्याला वेळ आली आहे. चांगला चालू तिचा नाश्ता.
हो रे, पाहिजे नाही का आता? चुडा
नाही नाही, पाणी
चांगला लागत आहे का तू ताई?
बाबू ते गिलास दे ना, गिलास दे बरं.
ढोकळा खायला ये.
का गिलू
चांगले झाले का?
हो मस्त
क्या?
कोणी केले?
झाले राधाने.
एक नंबर.
हं.
एक नंबर.
धर.
स्पंज मस्त आला व मस्त फुलले.
चांगलं झालं.
आला स्पंच.
हम्म
Happy birthday to you.
कोणाचा वाढदिवस?
Happy birthday to you. ती आली तू काका.
घ्या.
घे ना.
हा घेतो मी मम्मी.
बसा मामी.
तर असा सर्व नाश्ता तसं सध्या तयार चालू झालेली आहे आणि सर्वजण नाश्ता करत आहे.
चमचा कुठे मा?
मी पण थोडासा नाश्ता करतो आणि तुम्हाला पुढचा शूट दाखवतो कंटिन्यूमध्ये.
चमचा लागतो ले काय आले बटन फिटून.
तर मित्रांनो असं असतं जेव्हा ताई किंवा कोणी असो, जेव्हा लेक सासरवाडीला जाते ना त्यावेळेस थोडंसं अक्षित कुकू लावतात, म्हणजे हळद कुकू लावतात आहे ना.
हो.
आणि मग आता तयार केली का
हो, चालू आहे. म्हणजे झालेच ना.
तर एकामेकाला लावतात हळद कुकू.
ते चांगलं आहे शिवजा वहिनी. हा.
आणखी त्याच्यात जे काही असलं ते.
त्यापेक्षा लहान आहे ते, राधिका म्हणत आहे तिले.
हो, ते तोंडात येतच नाही.
या ना जाणं म्हणतात.
तर असं आहे, थोडंसं चालवायचं. आणि बॅगा वगैरे भरल्या असेल तिकडं,
हो, बॅगी भरल्या. निघायचंच आहे आता, निघायचंय आता.
थांबायचं आज मस्त.
नाही, लय दिवस झाले आता, दहा अकरा दिवस झाले ना, मला शाळा उघडली भैयाची.
तर इकडं ताईची बॅग पण भरलेली आहे आता,
चला.
बॅग वगैरे भरणं आहे आणि इकडं गाडीवरती जाणं आहे आम्हाला.
ही गाडी आहे, ही गाडी आहे, ही गाडी आहे, ही गाडी आहे.
हम्म. चष्मा
तिकडं इकडून आण ना गाडी तू.
चष्मा घेतला ना माझा?
हा, मलाच घेऊन टाकतो आता.
ते ते गाडी ते गाडी घालून बरं ते चाबी घालून.
हो, नाही काही नाही करत. हम्म.
बस आहे
आवला या
तर इकडं ताईनं पूर्ण तयारी वगैरे केलेली आहे, बॅग पण भरलेली आहे.
आता सगळं
आणि आता
तुला चमक करू अबे
निघायचं.
निघायचंच का?
बिना चाबीची बी चालू होती
हम्म.
काऊन थांबायचं होतं ना,
अगे नाही
नाही.
आजच्या दिवस थांबलंच चाललं असतं.
बंद करू.
नाही, भैयाची शाळा असती तर साप थांबलं असतं.
ओले का रे, चालू कर राहिलं. काय पाहिलं
पोरं शाळा आहे ना तिच्या.
ते
शाळेमुळे जावं लागत आहे.
शाळेमुळं. हम्म.
गाडी
लवकर मग तिकडे काही होईना झालं.
आणि तात्या पण आहे ते, तात्या म्हणजे काका म्हणतो आम्ही, गेलेत ते.
मामी, गाडी सुरू कर राहिलं, गाडी सुरू कर राहिलं.
आणि
करतो आता यानं होते मला सर व्हायला तिकडे.
दोन दिवस आधी तेच चालू होतं की पहिले दोघीचे भेट व्हाव आहे ना, त्याच्या
का गाडी चालू करू राहिलो.
झाल्या ना भेट.
हिशोबाने हां राधिकाला घेऊन आलो होतो गावावरून. तर भेट पण झालेलं आहे, आईची भेट झालेली आहे सर्व.
अबे
आणि मी पण पाच सहा दिवस झाले तिकडे होतो बाहेर गावी.
मम्मी,
सर्व चांगलं बरं वाटलं आहे ना.
फ्रेश वाटलं.
हा, फ्रेश.
मग आता परत
परत आता उन्हाळ्याच्या सुट्टी.
उन्हाळ्यात सुट्टी,
हो.
उन्हाळ्याच्या सुट्टीत काही नाही येणार नाही.
मधात चक्कर मार
हो, नाही म्हणतात तर नाही येणं होणार शाळेमुळे, पण उन्हाळ्यात सुट्टी लागली
तिथं बोर करतात
आंब्याची रसई.
हो.
आंब्याच्या रसाईला.
ऊसाचा रुसते
तर बघू आम्ही जर तिकडे झालं कधी होईल आमचं येणं, तर जालन्याला गेलो प्रोग्रामला तर बघू त्यावेळेस आलं होतं
हो, या तुम्ही.
हो, येईल.
या.
आहे ना.
हो, यायचंच नाही.
कसा दिसतो रे?
बऱ्याच दिवसापासून बोलवतात आपण.
मी कसा दिसतो रे?
आपण तिथे पण मस्त व्हिडिओ काढू.
हो.
कसा दिसतो?
हो.
ऊन कधी ऊन पाणी पीठ भात किती
तर चला उशीर होत आहे, कारण आता दहा वाजत आलेलं आहे आणि गाडी पण लेट होऊ शकते, किंवा मग थोडंसं का हे लेट लेट झाले तर गाडी निघून गेली तर मग वांदे होईल आणखी. एकतर खूप लांब लांब जावं लागते.
सकाळून राहते गाड्या, सकाळून राहतात मग शिकली.
तर पाहिलं असेल कुठलं गाव आहे, हां, तर चिखलीला ताईच्या घरचे व्हिडिओ पण टाकलेले मी, ते व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता तुम्ही कसे व्हिडिओ आहेत.
बाय त्याची ऊन आहे कनी
तर कारण लग्नाच्या आधी जेव्हा गेलो होतो ताईला आणायला तेव्हा व्हिडिओ टाकले होते मी.
शिंदे मोठी आहे जवळ ऊन आहे कनी चष्मा लावला का नाही असं वाटतं तिथं माझ्या अंगात गाडी लई मोठी झाली असं वाटतं.
आणि आमचं पण असते ना पहिल्यांदा जाणं, तर आमचं पण जाणं बाकी आहे.
इथं ऊन आहे का?
ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस पण एक कंटिन्यू येणार व्हिडिओ
देऊ आता चालू ना.
मला वाटतं इथं ऊन.
येणार आहे आपला.
आणि संस्कार आहे, सोरा गेली समोर आहे ना, तर ताईला नेऊन सोडायचं आहे मला बसस्टँडवरती, गाडीमध्ये बसून द्यायचं आहे. आणि सोबत जर घरी असेल ते सामान पण घेऊन यायचं थोडंसं, कारण आम्ही आठ दहा दिवस झाले बाहेर गावी होतो, त्याच्यामुळे घरी पण सामान नव्हतं थोडं. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा.
Bye bye
channel नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा.
bye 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 bye.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
या लवकर लवकर.
Bye.